नमस्कार, मी डॉक्टर रमेश चौधरी. शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आजची एक महत्त्वपूर्ण लेटेस्ट नोटीस आहे. Government of Maharashtra State Common Entrance Test Cell म्हणजे C E T sale Maharashtra state यांच्याकडून एक नोटिफिकेशन आलेलं आहे की पुढील वर्षाच्या प्रवेश प्रक्रियेसाठी ज्या स्टेट कॉमन्स एंट्रन्स सेंटर सेलकडून अ, परीक्षा घेतल्या जातात, त्यांचं एक शेड्यूल आलेलं आहे. त्या शेड्यूलच्या दृष्टीने आज आपण टेंटेटिव्ह शेड्यूल आहे, या शेड्यूलनुसार पुढील परीक्षा होणार आहेत आणि भविष्यातल्या अनेक विद्यार्थ्यांसाठी जे उच्च शिक्षणात प्रवेश घेणार आहेत त्यांच्यासाठी अ, या महत्त्वपूर्ण डेट्स आहेत. यासाठीचा आजचा हा व्हिडिओ. याच्यात महत्त्वपूर्ण आहेत हायर एज्युकेशनमध्ये एम पी एड, जो मास्टर ऑफ फिजिकल एज्युकेशनचा कोर्स आहे, त्याची परीक्षा चोवीस मार्च रोजी होणार आहे. नंतर M Ed C E T cell, म्हणजे मास्टर ऑफ एज्युकेशनची जी सी ई टी टे एक्झाम आहे ती पंचवीस मार्चला होणार आहे. नंतर M H M C T C E T सेलची परीक्षा जी आहे ती पंचवीस तीनलाच होणार आहे. B Ed C E T ही एक महत्त्वपूर्ण आहे. अनेक अ, अ, विद्यार्थी अ, पदवीनंतर बी एडकडे वळतात आणि बी एडच्या परीक्षेसाठीची तयारी करतात. तर बी एड करण्यासाठीची अ, परिस्थिती आता ॲडमिशन प्रक्रिया अ, नंबर यावर्षी शंभर टक्के ॲडमिशन झाले. जवळपास सत्तर टक्के मुलींनी, महिलांनी यात ॲडमिशन पण घेतलेलं आहे. त्याच्यामुळे पुढच्या वर्षाच्या बी एडला ज्या प्रवेश होणाऱ्या विद्यार्थी ज्यांना प्रवेश घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे की सत्तावीस मार्च दोन हजार सव्वीस ते एकोणतीस मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत B Ed C E T सेलच्या माध्यमातून बी एडची सी ई टी होणार आहे. नंतर M C A Master of Computer ॲप्लिकेशनची C E T तीस मार्च रोजी होणार आहे. एल एल बीच्या कोर्ससाठी ते तीन तीन वर्षाचा एल एल बी आहे, त्याची पण सी ई टी दोन हजार सव्वीसची ही एक एप्रिल ते दोन एप्रिल या कालावधीत होणार आहे. बी पी एड जे बॅचलर ऑफ फिजिकल एज्युकेशनची टी सी ई टी आहे ती चार मा चार एप्रिल रोजी होणार आहे. नंतर B P Ed field test offline, जी ऑफलाईन टेस्ट असते ती ऑफलाईन टेस्ट फील्ड टेस्टची जी ऑफलाईन टेस्ट आहे ती पाच एप्रिल ते सात एप्रिल या कालावधीत होणार आहे. नंतर बी डिझाईन, बॅचलर ऑफ डिझाईनची सी ई टी ही पाच एप्रिल रोजी होणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण कोर्स आहेत पुढचे M B A M M S C E T, याचीसुद्धा C E T ही सहा एप्रिल ते आठ एप्रिल या कालावधीत होणार आहे. अ, नंतर B Ed M Ed three years integrated जो कोर्स आहे, एन ई पीनुसार बरेचसे कॉलेज आता इंटिग्रेटेड कोर्समध्ये बी एड एम एड करतायत, तर ते त्या कोर्सेससाठीचे सुद्धा सी ई टी ही नऊ एप्रिल रो दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. नंतर फाईन आर्टमध्ये double A C C E T G असते, ते आर्किटेक्चरची जी सी ई टी असेल ती सी ई टी दहा चार दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. पी सी एम ग्रुपची जी सी ई टी असते, बारावीनंतर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ इंजिनिअरिंगसाठी जाणारे जे विद्यार्थी, त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची सी ई टी असते. आणि C E T P C एमची group जो असतो त्याची सी ई टी अकरा एप्रिल ते एकोणीस एप्रिल या कालावधीत online test base computer test C B T होणार आहे. आणि पी सी बी, ज्यांना फार्मसी किंवा इतर कोर्सेस असतील, जे मॅ पॅरामेडिकल कोर्सेस असतील, ॲग्रिकल्चर असेल, त्यांच्यासाठीची असते. ती एकवीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीस या कालावधीत होणार आहे. त्यानंतर H M C T, B C A, B B A, B M S, B B M जे मॅनेजमेंटचे कोर्स आहेत यांच्यासाठीची अठ्ठावीस एप्रिल एप्रिल ते तीस एप्रिल या कालावधीत सी ई टी होणार आहे. नंतर G D P N P H N C E T आहे ती पाच मे दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. नर्सिंगची सी ई टीसुद्धा स्वतंत्र होते आणि नर्सिंगची C E T M S nursing C E T दोन हजार सव्वीस ही सहा मे ते सात मे या कालावधीत होणार आहे. आणि L L B five years जे असते ते त्याचीसुद्धा सी ई टी आठ मे रोजी होणार आहे. आणि विशेष म्हणजे जे सेकंड दोन काही टेंटेटिव्ह शेड्यूलमध्ये दोन वेळा होणाऱ्या ज्या सी ई टी, त्याच्यात M B A M M S C E T आहे ती नऊ मे दोन हजार सव्वीस रोजी पुन्हा होणार आहे. आणि पी सी बी आणि पी सी एमच्या ज्या सी ई टी असतात बारावीनंतर ज्या इंजिनिअरिंग आणि वैद्यकीय किंवा इतर अभ्यासक्रमांसाठी, फार्मसी असेल, ॲग्री असेल, यांच्या कोर्सेससाठी होणाऱ्या ज्या परीक्षा आहेत तीसुद्धा पुन्हा दुसऱ्यांदा दहा मे ते अकरा मे रोजी पी सी बीची आणि चौदा मे ते सतरा मे रोजी पी सी एम ग्रुपची होणार आहे. अशा प्रकारे अतिशय महत्त्वपूर्ण शेड्यूल आजच्या दिवशी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा विचार होता. एक रिसेंट आहे हे आणि यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी तयारी करावी. भविष्यात आपलं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर आपण सी ई टीच्या माध्यमातून वेगवेगळ्या कोर्सेसला ॲडमिशन घेऊन पुढे जाऊ शकतो आणि याची तयारी आजपासूनच जर केली तर आपल्याला अतिशय चांगलं यश मिळेल. आपल्या सर्वांना ज्या ज्या कोर्सेससाठी ॲडमिशन घ्यायचे असेल त्यासाठी माझ्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.